नमस्कार, आज आपण आलेलो आहे दामोदर महाराज मठ बघायला. याआधी आपण पाहिलेले आहेत हॉटेल्स किंवा लॉज, भक्तनिवास असे आपण पाहिलेले आहेत, पण मठ आपण आज हा पहिल्यांदाच पाहणार आहोत. तर हे दामोदर महाराज जे आहेत हे नाशिकचे आहेत, ब्रह्मचारी होते आणि त्यांना रिद्धिसिद्धी प्राप्त होती. यांचे अजूनही दोन्ही ठिकाणी मठ आहेत, पण त्याची सगळी माहिती आपल्याला हा जो मठ चालवतात त्या ताई सांगतील. तर आपण आधी हा मठ पाहूयात. चला, दामोदर महाराज मठ. तर हे उद्धव मंदिर आहे, हे बघा उद्धवाचं मंदिर, आणि हा समोर आहे हा उद्धव घाट आहे. या बाजूला खाली गेलं की चंद्रभागा नदी आहे आणि विठ्ठल मंदिर पण जवळच आहे आणि उद्धव घाटावरून तुम्ही खाली जाऊ शकता. तर आपण आता हा दामोदर मठ पाहणार आहोत. पार्किंगची वगैरे सोय चांगली आहे इथे, पार्किंगचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे. हे बघा, हा संपूर्ण जो दिसतोय हा दामोदर महाराज मठ आहे, अगदी छान आहे. श्री हरिभक्त परायण ब्रह्ममूर्ती दामोदर महाराज मठ, खेडगावकर, तालुका दिंडोरी, नाशिक असा हा मठ आहे. आपण हा मठ आता पाहणार आहोत. ह्या चित्राताई पवार ज्या आहेत या मठातली सगळी सुविधा बघतात. तर ह्यांचा फोन नंबर इथे आहे आणि आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देणार आहोत. तर चला आज जाऊन आपण मठ पाहूयात. ही रूम आहे, ह्याच्यामध्ये दामोदर महाराजांचा फोटो ठेवलेला आहे. हे बघा, हे नाशिकचे आहेत दामोदर महाराज, त्यांच्या पादुका. आपण आता मठ पाहू. समोरच हॉल आहे आणि हॉलमध्ये विविध कपाटे ठेवलेली आहेत जी वारकऱ्यांचं सामान ठेवण्यासाठी उपयोग होतो. विठ्ठलाची मूर्ती आहे, विठ्ठल आणि रुक्मिणी गरुडावर विराजमान आहेत. हे बघा किती सुंदर आहे. हॉल तसा मोठा आहे. आजी या हॉलमध्ये बसलेले आहेत. वरती रूम आहेत, आपण रूम पाहू. या बाजूला वॉशरूम आहे, या बाजूला वॉशरूम आहे आणि टॉयलेट पण आतल्या बाजूला आहे, इंडियन टॉयलेट आहे. आता आपण वर जाऊ. दगडी जिना आहे, पायऱ्या सोप्या आहेत, पण तुम्हाला ज्येष्ठ नागरिकांना मात्र तुम्हाला खालीच राहावं लागेल.
ह्या रूम आहेत. रूम अगदी साध्या आहेत. सुविधा तुम्हाला इथे काहीही नाही, फक्त सामान ठेवायचं आणि सतरंजी वगैरे मिळेल, तर तुम्ही इथे झोपू शकता. इकडेही रूम आहेत. हे बघा, रूम अगदी साध्या आहेत. एक कपाट, पंखा आहे आणि कपाट आहे सामान ठेवायला. मठ आहे, जुना मठ आहे. सगळ्या रूम अशाच आहेत. सामान वगैरे ठेवायला माळे आहेत आणि कपाट आहेत छोटी छोटी, पंखा आणि लाईट आहे. सगळ्या रूम सारख्याच आहेत. आणि या बाजूला या रूमसाठी गॅलरी पण आहे आणि वॉशरूम पण आहे. हे बघा, गॅलरी आहे. या बाजूला पण गॅलरी आहे आणि या बाजूला छोटंसं बेसिन आणि इथे वॉशरूम आहे. आपण आता तिसऱ्या मजल्यावर आलोय. तिसऱ्या मजल्यावर मोठा रिकामा हॉल आहे. इथेही वारकरी राहतात आणि मुख्य म्हणजे इथे तुम्ही तुमचा तुमचा स्वयंपाक करू शकता. गरम पाण्याची सोय आहे, म्हणजे ते मागितलं तर गरम पाणी करून देतात. गार पाणी 24 तास आहे. या बाजूला तिसऱ्या मजल्यावर पण वॉशरूम आहे. हा मठ आहे, लॉज किंवा भक्तनिवास नाही, त्यामुळे खास वारकऱ्यांसाठीच ह्याचा उपयोग होऊ शकतो किंवा ज्यांना जास्त भाडं वगैरे परवडत नाही त्यांच्यासाठी हा नक्कीच उपयोगी आहे. फक्त 100 रुपयामध्ये तुम्ही इथे राहू शकता. माणसी 100 रुपये भाडं आहे. आणखी आपण चौथ्या मजल्यावर पण आलेलो आहे. चौथ्या मजल्यावर पण मोठा हॉल आहे. इथेही वारकरी उतरतात. म्हणजे एक दिंडी ह्या मठामध्ये आरामात राहू शकते, इतका मोठा हा मठ आहे. फक्त तुम्हाला ज्या लक्झरी सुविधा लागतात त्या किंवा गादी वगैरे असं काही मिळणार नाही.
पण ते आता काय या.
फक्त तुम्हाला इथे सतरंजी किंवा स्वयंपाकाची भांडी, गॅस अशा सुविधा तुम्हाला इथे मिळू शकतील. पुढच्या वर्षीपर्यंत ते गाद्या वगैरे आणणार आहेत, पण सध्या तर काही नाही आहे. हे बघा, समोर चंद्रभागा नदी आहे. मी तुम्हाला म्हणलं होतं उद्धव घाटावर आहे. हा उद्धव घाट आहे, या बिल्डिंगच्या खालून जातो तो उद्धव घाट आहे आणि समोरच चंद्रभागा नदी आहे, अगदी जवळ आहे, तुम्ही पाहू शकता. त्यामुळे चंद्रभागेचे स्नान आणि प्रदक्षिणा रोडवर असल्यामुळे प्रदक्षिणा रोडच्या जवळ आहे, रोडवर तर नाही आहे पण जवळ आहे. विठ्ठल मंदिरही खूप जवळ आहे. आपण आता हा मठ चालवणाऱ्या ज्या ताई आहेत त्यांच्याशी बोलूयात. ह्या चित्राताई पवार आहेत, ह्याच हा मठ बघतात. तर आपण आता ह्यांच्याशी बोलूयात. ताई, तुम्ही सांगा मठाबद्दल माहिती.
ब्रह्ममूर्ती दामोदर महाराज खेडगावकर यांचे मठ तीन, एक त्र्यंबकेश्वरला आहे, एक पाचोरे वणीला आहे, त्याच्यानंतर एक पंढरपूरला आहे. पण पंढरपूरचा मठ एकदम व्यवस्थित आहे. 3-4 हॉल आहे, काही खोल्या आहे. आपल्याला जशी सुविधा लागेल तशी मिळेल, पण या वर्षी नाही भेटणार, पुढच्या वर्षी भेटणार. पण आणि ते खूप मोठे कीर्तनकार होते आणि आपले दांडेकर महाराज, जोग महाराज यांची जागावर त्यांनी कीर्तन केलेले आहे आणि ते ब्रह्ममूर्ती होते, त्याच्यामुळे त्यांना रिद्धी सिद्धी प्राप्त झालेले होते. तर त्यांनी आतापर्यंत खूप कार्य केले. असे 500-700 मंदिर बांधलेले आहे त्यांनी महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्राच्या पलीकडे सुद्धा बांधलेले आहे त्यांनी.
या मठात काय काय सुविधा आहेत?
या मठात आपल्याला मोठा हॉल आहे आणि वरती पण 2 हॉल आहे.
रेट काय आहे?
रेट आपला फक्त एक माणसाला माणसे की 100 रुपये आहे. तर 5-7 माणसं कधी आले तर त्यांना 500-700 रुपये होते आपण.
आणि सीझनप्रमाणे जर का असेल तरी रेट बदलू पण शकतो.
हो, बदलू शकतो तेव्हा पण.
हां, ठीक आहे.
एक माणसाला 300 रुपये किंवा 200 रुपये राहतो, एवढंच आहे, जास्त काही राहत नाही.
गर्दी असेल त्यावेळेला.
हो हो, त्या टायमाला.
अच्छा, बरं, ठीक आहे. आणि जेवणाची काही सोय आहे का?
नाही, जेवणाची सोय नाही. जे यात्रेकरी लोक येतात तेच आपलं घेऊन येत राहतात शेजावर.
त्यांचा त्यांचा स्वयंपाक करू शकतात इथे.
हो, इथं फक्त भांडे, पाणी आणि कधी गॅस टाकी कधी लागली तर ते आपण देत राहतो.
देत राहतो.
हो.
धन्यवाद ताई, खूप छान माहिती सांगितलीत. हा दामोदर मठ तुम्हाला कसा वाटला ते मला जरूर कळवा आणि पंढरपूरला आल्यानंतर नक्कीच या मठाला भेट द्या. तुमची सोय व्यवस्थित होईल. विठ्ठल मंदिर जवळ आहे, चंद्रभागा नदी जवळ आहे आणि प्रदक्षिणा रोड पण जवळ आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.